आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
मतदान केलं, हे महायुती सरकार सत्तेमध्ये आलं आणि तदनंतर मात्र आता आर्थिक बजेटमध्ये काम करतो म्हणून या शासनाने राज्यातील सर्व जवळपास पंच्याहत्तर हजार शिक्षक व कर्मचारी बंधू आणि भगिनींची या ठिकाणी घोर फसवणूक केली आहे. आज शिक्षकांची अवस्था अशी आहे की दररोज एक शिक्षक कुणी फाशी घेतोय, कुणी हार्ट अटॅकनी मरतोय, कुणाला कुटुंबाची चिंता सतावते, कुणाला मुलांच्या शिक्षणाचा चिंता चिंता सतावते. प्रत्येक शिक्षक या ठिकाणी डिप्रेशनमध्ये आपले जीवन जगत आहे. तर या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की आमची ही जी विनंती आहे ती विनंती आपण तत्काळ या ठिकाणी राज्य शासनाला कळवावी. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री साहेब असतील, माननीय अर्थमंत्री साहेब असतील, यांच्यापर्यंत आमची ही परवानगी कळवावी. आमची इच्छा मरणाची परवानगी हा जो आमचा या ठिकाणी आज दिलेला अर्ज आहे, हा अर्ज शासनाला सादर करावा. जर यावरती काही ठोस कारवाई शासनाकडून झाली नाही तर आज अशा पद्धतीनं लाचारीचं जीवन जगण्यापेक्षा मरणं सोयीस्कर होईल असं सर्व शिक्षकांची भावना झालेली आहे. तरी या माध्यमातून या राज्य सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की आजपर्यंत वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदानाचे सर्व टप्पे या आपल्याच सरकारने या सर या शिक्षकांना दिलेले आहेत. या मायबाप सरकारने या ठिकाणी आता ह्या वाढीव टप्पा देऊन आम्हाला उपकृत करावं. आम्ही हे आंदोलन राज्यभर यासाठी करतो कारण की आता काही शिक्षक हे येत्या दोन ते तीन वर्षामध्ये रिटायर होणार आहेत, काही शिक्षक दोन ते तीन महिन्यामध्ये रिटायर होणार आहेत. जर हे शिक्षक या तुटपुंज्या वेतनावरती रिटायर झाले तर यांनी त्यांच्या रिटायर पश्चात काय काम करावं, कारण की या शिक्षणा शिक्षकांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची पेन्शन योजना आजपर्यंत लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे या शिक्षकांवरती उपासमारीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा आम्ही या ठिकाणी या शासनास विनंती करतो आहोत की मायबाप सरकारने आमच्या विनंतीला मान द्यावा आणि आम्हा शिक्षकांची मागणी या ठिकाणी मान्य करावी, एवढंच विनंती या ठिकाणी या शिक्षकांच्या माध्यमातून मी करतो. धन्यवाद.
अ, गेली वीस वर्षे मी अ, म्हणजे विनाअनुदानित तत्वावर काम करत होते. परवाच चौदा चौदा ऑक्टोबरला आपला पुढचा टप्पा देण्याचं शासनाने जाहीर केलेलं होतं आणि त्यानुसार अ, मान्यही केलं होतं आणि जी आरही काढलेला होता. पण आज जवळजवळ सहा महिने होत आलेले आहेत, फक्त तो जी आरच राहिलेला आहे. मानधन किंवा आम- आमचा जो टप्पा वाढ आहे तो मात्र आम्हाला मिळालेला नाही. आज माझे म्हणजे तीन चार वर्षात मी रिटायर होणार आहे, मला पेन्शन मिळणार नाही, काही मिळणार नाही. म्हणजे पेन्शन नंतरचं माझं आयुष्य काय असेल त्याचा विचार करूनच मला खूप त्रास होतोय. मला आज डायबिटीस आहे, थायरॉईड आहे, बी पी आहे, आणि वरून डिप्रेशन आहे की बाबा पुढचा टप्पा मिळेल की नाही. राहिलं त्या साडेतीन वर साडेतीन वर्षात मला मिळावं ह्या अपेक्षेने मी इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माझ्या सहकार्य बंधूंसमोर भगिनींसमवेत आलेली आहे. माझी एवढीच मागणी आहे की शासनाने आम्हाला जो टप्पावार देतो म्हटलेला आहे तो लवकरात लवकर आ, उद्याच्या अधिवेशनामध्ये नक्कीच घ्यावं, एवढीच त्यांना कळकळीची विनंती आहे. प्रत्येक जण वाट बघत आहे की आज होईल, उद्या होईल. अनेक जण आत्महत्या केलेल्या आहेत, हार्ट अटॅकनी वारतायत, म्हणजे प्रत्येकाला कुटुंबाची चिंता सतावत आहे. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर निर्णय देऊन आम आमच्यावर आमच्यासाठी उपकृत व्हावं अशी मी त्यांना विनंती करते.